आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. एस टी अपघातात चालकासह सात जण जखमी. येडेनिपाणी फाट्यानजीक दुर्घटना, बसमध्ये तांत्रिक बिघाड. पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावरील येडेनिपाणी तालुका वाळवा फाट्यानजीक एस टी अपघातात बस चालक संदीप बाबासो सोळांकरे, तुकाराम जाधव राहणार ताकारी रोड इस्लामपूर, स्वप्नाली संदीप पाटील राहणार नवे पारगाव तालुका हातकणंगले, जयदीप भगवान कोळी राहणार बहादूरवाडी तालुका वाळवा, भाग्यश्री शशिकांत मोरे, प्रतिभा संजय इंगळे दोघी राहणार कोडोली तालुका पन्हाळा, नागनाथ प्रल्हाद सुतार राहणार ढवळेश्वर हे सात जण जखमी झाले. तर भरधाव चाललेल्या बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने नियंत्रण सुटून बस आडवी झाली. रस्त्यावरील मुरमाच्या ढिगात बस अडकल्याने पुलावरून ती पडता पडता वाचली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. कुरळ पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली आहे. शुक्रवार दिनांक दोन रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास हा अपघात घडला. अपघातातील जखमींना रुग्णवाहिकेतून स्थानिकांच्या मदतीने उपचारासाठी इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, कोल्हापूर आगाराची बस इस्लामपूरहून कोल्हापूरकडे निघाली असता दुपारी साडेचारच्या सुमारास कामेरी येडेनिपाणी दरम्यान भरधाव बसला तांत्रिक बिघाड झाल्याने चालकाने बसवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नात छोट्या उड्डाण पुलावर बस आडवी झाली. या पुलावर रुंदीकरण कामासाठी मुरमाचा ढीग होता. त्याचा अडथळा निर्माण झाल्याने बस त्यामध्ये अडकली. सुदैवाने ती दहा फूट खोल सेवा रस्त्यावर पडता पडता वाचली. मात्र जोराचा दणका बसल्याने समोरील काच फुटून त्यातून बस चालक रस्त्यावर फेकला गेला. त्यात त्यांना गंभीर मार लागला. बसमध्ये तीस प्रवासी होते. ते एकमेकांवर आदळून व प्रवाशांच्या तोंडास बाकड्याचा मार लागून सहा प्रवासी किरकोळ जखमी झाले. स्थानिक नागरिक, पोलीस व एस टी अधिकाऱ्यांनी जखमींना रुग्णालयात दाखल केले. चालक संदीप बाबासो सोळांकरे व सहा प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान कुरळ पोलीस व विभागीय वाहतूक अधीक्षक सतीश पाटील, इस्लामपूर आगार व्यवस्थापक दिलीप ठोंबरे, वाहतूक निरीक्षक मिलिंद कुंभार, रोहित पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला.